काय करावं आता, मटकीची भाजी केली, आता बघू काय ठरवते आता काय करायचं ते. मटकीची भाजी केलेली आहे, गरम करायची, मी दुपारीच केलेली ती, कमी पडू नये म्हणून पोरांसाठी करून ठेवली. आणि म्हणजे जेवता जेव जेवत होती मी तेवढे त्यांचा फोन आला, ती Wi-Fi घ्यायचा होता ना इथं, कारण Wi-Fi जरा परवडतोय, टी व्ही पण चालतोय, मोबाईल पण चालतोय आणि पोरांचं शाळेचं काही म्हणजे एखादा लेसन नाही कळला तर तो पण आपण मोबाईलवर किंवा टी व्हीवर बघू शकतो. म्हणून म्हटलं ह्यांना Wi-Fi घ्या, नको ते केबल काय घ्यायला, त्याला पण चारशे रुपये जाणार, माझ्या मोबाईलला पण तीन महिन्याचं नऊशे रुपये जाणार. त्यापेक्षा म्हटलं आपलं वर्षाचा एक पॅक भेटतो इथं Wi-Fi चा. आता किती ठरले मला माहीत नाही, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगल. अजून टी व्ही चालू नाही, आल्यापासून नुसता लावलेला आहे. आणि त्याला बोर्ड तर इकडे आणि आम्ही ह्या दिशेला लावला आहे ना, पश्चिम दिशेला लावलेला आहे. आता बघू काय ठरते मग Wi-Fi आता कधी येते काय माहिती. आता हे सांगतीलच पैसे म्हणजे भरायचे पॅकेजमध्ये भरायचे का महिन्याचे भरायचे ते कळलंच आता. परीक्षा चालू झाली ना पोरांची, पोरगी अभ्यास करते, सर्वज्ञ अजून आला नाही ट्युशनवरनं, ती पण ट्युशनची फी भरायची, आता काय होते काय माहीत. कारण आम्ही त्या रूममध्ये होतो ना, त्या रूम मालकाने अजून पैसे दिले नाहीत. म्हणलं त्या रूम मालकाने पैसे दिले की इकडं ट्युशनमध्ये भरायचे, पण अजून त्यांनी दिलेलेच नाहीत पैसे. कारण टीचरांचा फोन मला दोन वेळा येऊन गेला पैसे भरा म्हणून. काय होते काय माहित, बाहेर बघा असं आता मंदिर आहे, तुळजाभवानीचं मंदिर आहे आमच्या शेजारी. रोज सकाळी ना सकाळी सकाळी पूजा असते ना देवीची, मग गाणे वगैरे सकाळी सकाळी गाणी लागतात ते इथं मंदिरात, तर एवढं म्हणजे छान वाटतं ना, उठल्या उठल्या देवाचं गाणं ऐकायला भेटतं. आणि रूम खरं तर चांगला भेटलाय नशिबानं, म्हणजे हा एक छोटासाच आहे रूम, पण आपलं बसलं व्यवस्थित सामान. म्हणजे आता एक मी म्हणलं ह्यांना कपाट घेऊया, म्हणजे अजून कपडे वगैरे म्हणजे कपड्याला काही नाही ना. आणि या गोदड्या बघा तशाच ठेवल्यात खुर्चीत, त्याला म्हणजे जागाच नाही. आणि धान्य पण ठेवायचं आहे खरं तर, धान्याला एक ड्रम छोटासा आणायचा आहे, पत्र्याचाच आणायचा आहे. बघू मग आता जर माझे पैसे आले लाडक्या बहिणीचे तर मी म्हटलंय आणावं म्हणून, त्याच्यातच मलाच आणावं लागणार, कारण ह्यांनी जर ते Wi-Fi चे पैसे भरले ना तर मला तो ड्रम आणावा लागेल. कपाटाचं तर आत्ताच नाही अजून, जरा दोन तीन महिन्यानेच बहुतेक आणावं लागेल. अजून चहा नाही केला, काही नाही केला अजून. पाणी आलंय इथं, पाण्याचं पण खरं तर टेन्शन नाही आहे, पाणी सकाळ संध्याकाळ येते, काही टेन्शनच नाही आहे. आणि कसे माहिती आहे का, इकडे एका साईडला आपलं तुम्हाला दाखवते, एका साईडला कोण येत नाही, कोण जात नाही. हे असं एका साईडला जागा आहे ना, मग इकडं आपलं काही पण ठेवलं तरी चालतंय एका साईडला इथं. ते खिडकी एवढी जागा आपल्याला, हा पेस जो बाहेरचा आहे ना तो आपल्याला वापरायला भेटतो. तो पेस आपल्याला वापरायला भेटतोय आणि कोण येत नाही कोण जात नाही, त्यामुळे ती एक टेन्शन माझं मिटलंय. म्हणजे तिथं भाभीचे तिथं होतं तर सगळी यायची जायची, सगळी घाण करायची. मला स सारखं सा म्हणजे स्वच्छ केलं तर परत घाण व्हायची, मला लय वैताग यायचा. मला ती घाण दिसली ना मग मला लय चिडचिडपणा होतो. स्वच्छ असलं म्हणजे बरं वाटतं ना. एवढं मी स्वच्छ करायची आणि कोण ना कोणतरी यायचं ते घाणच करायची. मग हे कसं एका साईडला आहे त्यामुळं टेन्शनच नाही. आणि लादी पण ह्याची एकदम मस्त आहे, कळतच नाही मळलेली काय, पुसलेली बी कळत नाही आणि मळलेली पण कळत नाही, घाणच दिसत नाही त्याच्यावर. पांढऱ्या लादीवर कसे लगेच डाग दिसतात ना आणि लगेच लगेच घाण पण कचरा पण दिसतो लगेच, इथं दिसतच नाही. त्यामुळे लादी पण छान आहे, रूम पण चांगली, पाण्याचं पण काही टेन्शन नाही. नशिबानं मिळाली रूम म्हणायचं चांगली. शेजारचे पण आमच्या चांगलेच आहेत.
घरात टी व्ही नव्हता चालू आणि मोबाईलमध्ये माझ्या बॅलन्स पण नव्हता. आणि ह्यांना मी बोललेली होती की बॅलन्स तरी टाका, नाही तर मग म्हणजे केबल तरी घ्या, नाही तर Wi-Fi तरी घ्या. म्हणजे Wi-Fi घेतला तर परवडतं म्हणजे खरं तर, कारण मोबाईलला आपण महिन्याचे तीनशे रुपये आणि केबलला तीनशे असे सहाशे जाण्यापेक्षा चारशेच जातील ना वायफायला. तर मग म्हटलं Wi-Fi तरी घ्या. आणि कसं घरात करमत नाही ना, टी व्ही ही काय चालू नसल्यामुळं मोबाईल पण चालू नाही. मग त्या तो माणूस आलेला होता Wi-Fi बसवायला आणि चाललेलं होतं काहीतरी त्यांचं जोडायचं मशीन वगैरे काहीतरी, परत नवीन मशीन घ्यावी लागली. आम्ही तळोजाला होतो तेव्हा एक मशीन घेतली, पण ती मशीन काही इथं चालत नाही. तर मग परत दुसरी मशीन घेतली, मग Wi-Fi बसवला.